नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये पुनश्च एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आता आपण बघत होतो आधीच्या अपडेटमध्ये प्रांत कार्यालयाकडे जो शेतकऱ्यांचा जो मोर्चा येत होता, जो प्रेतयात्रा घेऊन शेतकऱ्यांची प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ती रेस्ट हाऊसमधून निघाली होती. आपण बघू शकतो या ठिकाणी अग्निडाग देण्यात आलेला आहे आणि असंख्य शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा अग्निडाग देऊन या ठिकाणी श्रद्धांजली पण अर्पण झाली. आणि आता आपण बघू शकतो इथं जे उपस्थित शेतकरी आहे, आपण शेतकऱ्यांमधून जे अग्निडाग दिलेला आहे, सर्व शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे. आपण बघतो या ठिकाणी उपस्थित शेतकरी आणि घोषणा देणारे शेतकरी आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी केंद्र सरकारचा निषेध करताना या ठिकाणी शेतकरी दिसत असून असंख्य शेतकरी उपस्थित आहे. आपण त्यांच्या व्यथा जाणून घेणार आहोत. आपण त्यांच्या व्यथा जाणून घेणार आहोत. आपण पोहोचलो, आपण सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहात. शेतकऱ्यांच्या वतीने आपण मुख्य म्हणजे आंदोलनाचे या ठिकाणी नेतृत्व सांभाळलं आणि या ठिकाणी शेतकऱ्याच्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या पुतळ्यास अग्निडाग दिला आहे आणि केंद्र सरकारचा आपण निषेध केलेला आहे. आपण यावर काय सांगा?
शेतकऱ्यांच्या भावनारूपी शरीराला केंद्र सरकारनं निर्यात बंदी नावाच्या मशालीनं अग्निडाग दिला आणि शेतकऱ्याच्या भावना मेल्या. तो आर्थिक संपला. त्याचं संपलेल्या भावनांचं ते शरीर, आर्थिक संपलेलं त्याचं विश्व, ते त्या दिवसापासून अंत्यसंस्कारासाठी वाट पाहत होतं. आज चांदवड तालुक्याच्या सबंध शेतकऱ्यांच्या तो पोरांच्या वतीनं त्याचा अंत्यसंस्कार सोहळा केला. त्या शेतकऱ्यांचे पितृदोष सरकारला लागू नये म्हणून आम्ही हा सोहळा केला. आता सरकारला जे दोष लावायचे ते अस्थि कलश मिरवणूक त्या ठिकाणी सरकारच्या दारात आम्ही नेणार आहोत. तो कलश आम्ही भरणार आहोत आणि तो गावखेड्यातून सन्मानित करून, पूजनी करून, प्रत्येक गावात ज्यानं निर्यात बंदी केली त्याला मतदान बंदी नावाचं अस्त्र आम्ही त्या ठिकाणी उगारणार आहोत. त्या गावखेड्यातून संपन्न जिल्हाभर हे वादळ आम्ही पेटवणार आहोत आणि जिल्हाभरातल्या शेतकऱ्यांना संघटित करून मंत्रालयाकडे तो कलश घेऊन जाणार आहोत. आमच्या 2000 कोटींच्या भावना या कलशामध्ये अस्थिरूपानं तुमच्यापर्यंत आल्या आहेत. त्यांना जर दोष लावायचा नसेल, पितृदोष सरकारला, आम्ही पितृ आहोत. सरकार कशातून जन्म घेतं? आमच्या मतदान रूपी प्रक्रियेच्या एकंदरीत प्रणय क्रीडेतून हे सरकार जन्म घेतं. ते आमचं अपत्य आहे. त्यानं शेतकऱ्याचा त्या ठिकाणी गळा दाबून मृत्यू केला, पण अंत्यसंस्कार सोहळा केला नव्हता. जर त्या अस्थी त्यांनी व्यवस्थित विसर्जित केल्या नाही तर भविष्यात केवढा मोठा पितृदोष लागेल, तो लागू नये म्हणून त्या कलशाच्या निमित्तानं आमचे 2000 कोटी रुपये रोख स्वरूपात जिल्ह्याला मिळावे यासाठी आम्ही तो कलश घेऊन सरकारच्या दारात जाणार आहोत.
आपण अनेक मागण्यांचं निवेदन या ठिकाणी प्रांत कार्यालयाचे अधिकारी असतील त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि या मागण्यांच्या पाठोपाठ आता आपण हा अस्थि कलश जो तालुक्यामध्ये नव्हे, जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रातून तुम्ही दिल्लीपर्यंत नेण्याचा या ठिकाणी उद्गारवाचक शब्द काढले, त्यावर काय सांगाल?
नेणार ना आम्ही, घेऊनच जाणार.
अस्थि कलश नाही आहे तो, आमच्या भावनांचा अस्थि कलश आहे. आमचा आर्थिक झालेल्या नुकसानीचा हिशोब आहे. तो हिशोब आम्हाला मागावाच लागेल, त्यांना द्यावाच लागेल. आम्ही हा घेतल्याशिवाय जाणार नाही. निर्यात बंदी त्याला मतदान बंदी या नावाचं सूत्र सुद्धा आमचं पुढे येत आहे. ज्यांनी केली निर्यात बंदी त्यांना नकोच आता सत्तेची संधी. हे सगळं सूत्र आम्ही गाव खेड्यात जिल्हाभर उभं करणार आहे, तालुकाभर नाही जिल्हाभरात.
अतिशय प्रचंड शेतकऱ्यांच्या तीव्र अशा या प्रकारच्या निराशेच्या सुरामध्ये या ठिकाणी भावना आहेत. आपण अजूनही यानंतर अशाच आंदोलनांचा अपडेट थेट आपल्या शेतकऱ्यांसाठी देत राहू. तत्पूर्वी कॅमेरामन आमचे प्रतिनिधी, आमचे PrabandhBhumi Maharashtra न्यूजचे प्रतिनिधी अमोल दिवटेंसह मी राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.